आज शिक्षण सप्ताहाचा 7वा दिवस. आज आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनासाठी विद्यार्थ्यांची गावात घोषणा देत रॅली काढण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचं महत्त्व सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांना भोजनामध्ये जिलेबीचे वाटप करण्यात आले. विद्यांजली रजिस्ट्रेशन, समुदाय सहभाग इत्यादी उपक्रम आजच्या दिवशी घेण्यात आले. शाळेच्या परिसरात भरपूर वृक्षांची लागवड केलेली आहे. रॅलीमध्ये माता पालकांनीही सहभाग घेतलेला होता. विद्यार्थ्यांनी उत्साहाने घोषणा देत रॅलीमध्ये प्रवेश केला.
पळू नका. झाडे लावा, झाडे जगवा.